Karjat तालुक्याच्या मातीतील आझाद दस्त्यातील क्रांतिकारक हिराजी पाटील यांना 1943 साली हौतात्म्य प्राप्त झाले. तर गेले अनेक वर्षे हुतात्मा हिराजी पाटील यांचा स्मृतिदिन साजरा केला जात होता. मात्र त्यांची जन्मदिनांक माहीत नसल्याने त्यांची जयंती साजरी केली जात नव्हती. अशात कर्जत तालुक्यातील इतिहास संशोधक वसंत कोळंबे यांनी गेली अनेक वर्षे मोडी लिपीचा आधार घेत अनेकांशी चर्चा करत 2018 साली हुतात्मा हिराजी पाटील यांची जन्मदिनांक शोधून काढली. तेव्हा 2018 सालापासून हुतात्मा हिराजी पाटील यांच्या जयंतीचा कार्यक्रम तालुक्यात साजरा करण्यात येतो. यंदा कोल्हारे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हुतात्मा हिराजी पाटील यांच्या जयंतीचे औचित्य साधत धामोते येथे चौकात हुतात्मा हिराजी पाटील यांचा अर्धपुतळा बसवण्यात आला. या पुतळ्याचे अनावरण कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते आज दिनांक 19 जानेवारी रोजी करण्यात आले. तर यासह कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील सुमारे 2.75 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन देखील आमदार थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना हुतात्मा हिराजी पाटलांचे हे स्मारक युवा पिढीला प्रेरणादायी ठरेल असे प्रतिपादन आमदार महेंद्र थोरवे यांनी केले.
हा हिराजी पाटलांचा, भाई कोतवालांच्या आणि गोमाजी पाटलांच्या रक्तरंजित इतिहासामधून आपल्याला मिळालेला आहे. हे कोणी विसरता कामा नये. देशाच्या सीमा, आमदार साहेब, देशाच्या सीमा या चरख्याच्या सुताने नव्हे तर रक्ताच्या तलवारीच्या टोकाने आखल्या जातात. ही वस्तुस्थिती आहे. या ठिकाणी खरोखर मला बोलायला आनंद होत आहे. माझा मित्र महेश विरले सरपंच यांनी मांडलं, आम्ही जे काय आहोत ते आमदार साहेबांच्या मुलं आहोत. म्हणून कार्यसम्राट एकच असतो. महेश कार्यसम्राट असेल, मला या ठिकाणी विकास पुरुष बोलतात, परंतु याचं सर्व श्रेय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यामुळे आहे, कारण ते कार्यसम्राट आहेत. आज तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी आपण बघतोय, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये आदिवासी वाडी असेल, पाडा असेल, मोहल्ला असेल, प्रत्येक ठिकाणी आमदार साहेबांच्या कामांचा विकासाचा झंझावात आपल्याला बघायला मिळतोय. जलजीवन मिशनच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी प्रत्येक गावखेड्यामध्ये आमदार साहेबांच्या संकल्पनेतून प्रत्येक महिलेच्या डोक्यावरचा हंडा त्या ठिकाणी खाली उतरलेला आहे. या ठिकाणी अजून एक गोष्ट मी सांगतोय. 2-4 दिवसापूर्वी मला ऐकायला भेटलं की कोणी सरपंच न होता डायरेक्ट आमदार झाले. कोणीतरी बोललं होतं, त्यांना माझं एकच सांगणं आहे, आमदार साहेब कुठलीही निवडणूक जरी आमदार साहेबांनी लढली नसेल ना, तरी अमर मिसाल सारखे, महेश विरले सारखे असंख्य सदस्य, सरपंच आणि सभापती सुद्धा त्यांनी बनवले.
Karjat Liveसाठी गणेश पवार, कर्जत.